देगलूर विधानसभा पोटनिवडणुकीच्या निकाल आता स्पष्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेली या पोटनिवडणुकीची मतमोजणी, प्रत्येक मोजणीमध्ये काँग्रेसचे जितेश अंतापूरकर यांना आघाडी मिळत गेलेली आहे. आत्ताच्या घडीला 20 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार जितेश अंतापूरकर हे आघाडीवर आहेत. जितेश अंतापूरकर यांना 74,821 इतकी मतं मिळालेली आहेत, तर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुभाष साबणे यांना 47,058 इतकी मतं पडलेली आहेत आणि अत्यंत पिछाडीवर असलेल्या वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर उत्तम इंगोले यांना 8,019 इतकी मतं पडलेली आहेत. अर्थातच काँग्रेसचे जितेश अंतापूरकर यांना 27,763 इतकी आघाडी मिळालेली आहे. ह्या 20वी फेरी सुरू असल्यामुळं या निवडणुकीचा निकाल आता स्पष्ट आहे. केवळ 10 फेरी राहिलेल्या आहेत आणि देगलूर तालुक्यातील मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे. पत्रकार या निकालाकडे कसे बघतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. माझ्यासोबत आहेत प्रजावाणीचे मुख्य संपादक शंतनू डोईफोडे सर. सर, आपलं स्वागत आहे. देगलूर विधानसभा पोटनिवडणुकीचा हा निकाल आता चित्र जवळपास स्पष्ट झालेला आहे. 1,90,800 मतदारांनी हा कौल दिलेला आहे आणि काँग्रेसचे जितेश अंतापूरकर यांना 27,000ची आघाडी मिळालेली आहे. या निकालाकडे आपण कसं बघता?
नाही, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचं जर चित्र पहिल्या दिवशीपासून आपण बघितलं तर त्यात काँग्रेस पक्षाला नक्कीच एक ॲडव्हान्टेज ज्याला आपण म्हणतो ते होतं. याचं कारण असं आहे की खरं म्हणजे या निवडणुकीत दोन्ही उमेदवार हे गौणच होते. सुरुवातीला तीच स्थिती होती आणि पूर्ण प्रचारादरम्यान शेवटच्या दिवशीपर्यंत आपण पाहिलं असेल की उमेदवार आणि मतदारसंघाचा विकास यावर या निवडणुकीत चर्चाच झाली नाही. चर्चा झाली ती अशोकरावांचं नेतृत्व आणि प्रतापरावांचं नेतृत्व, म्हणजे ही निवडणूक दोघांचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक होती. आणि मागच्या लोकसभेचा अपवाद वगळता या जिल्ह्यावर अशोकरावांचं निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे हे आपण इतिहासापासून पाहत आलेलो आहे. जर या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार केला तर या मतदारसंघात चमत्कार घडावा अशी कुठली परिस्थिती काही गेल्या काही दिवसात निर्माण झालेली नव्हती. त्यामुळे हा निकाल तसा अपेक्षितच होता. अनपेक्षित असं म्हणायचं गेलं तर तो जो विजयाचं अंतर आहे ते मात्र थोडंसं अनपेक्षित आहे असं म्हणावं लागेल. कारण जाणकारांच्या मते अंतापूरकर विजय होतील असं जरी म्हटलं जात असलं तरी ते इतक्या प्रचंड मताच्या फरकाने विजय होतील असं मात्र कोणालाही वाटलं नव्हतं. जर हाच निकालाचा ट्रेंड शेवटपर्यंत कायम राहिला आणि आत्ता जी त्यांची आघाडी आहे ती जर निकालात अशीच्या अशी परावर्तित झाली तर मला वाटतं की हा मोठ्या फरकाने विजय अंतापूरकरांचा होईल असं दिसत आहे.
खरं म्हणजे या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जशी सुरू झाली तशी महाविकास आघाडीचे राज्यातले बडे मंत्री, बडे नेते या मतदारसंघात ठाण मांडून होते आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक होती. आणि तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने पंढरपूरची पुनरावृत्ती करू अशा प्रकारच्या ज्या प्रचार सभेच्या वेळी स्लोगन वापरण्यात आलं होतं, त्या अनुषंगानं राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीकडे अत्यंत बारकाईनं लक्ष दिलं होतं आणि पंढरपूरची पुनरावृत्ती करण्याचा चंग त्यांनी बांधला होता, पण तो फोल ठरलाय. काय सांगाल?
नाही, याचं कारण असं आहे की पंढरपूरची राजकीय परिस्थिती पूर्णतः भिन्न आहे आणि नांदेडची राजकीय परिस्थिती पूर्णतः भिन्न आहे. या जिल्ह्यात जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि काही नगर परिषदा यावर अशोकराव चव्हाणांचं, काँग्रेस पक्षाचंही म्हणण्यापेक्षा वैयक्तिक अशोकराव चव्हाणांचं, त्यांना जो मानणारा काँग्रेसमधला वर्ग आहे त्याचंच वर्चस्व आहे आणि त्यामुळे जिल्ह्याचं कुठलंही राजकारण, कुठलीही निवडणूक असो, ती अशोकरावाच्या भोवती अवतीभोवती केंद्रित होते. आणि आपण म्हणालात ते खरं आहे की पंढरपूरची पुनरावृत्ती होईल अशी अपेक्षा भाजपच्या एका गटाला होती, परंतु जिल्ह्याचा राजकारणाचा ज्याला अभ्यास आहे त्याच्या दृष्टीने जर पाहिलं तर हा निकाल काही अनपेक्षित नाही आहे. हा फरक असा आहे की भाजपने सुद्धा यावेळी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवली हे मात्र निश्चितच खरं आहे, पण नांदेडचं पंढरपूर करण्यात त्यांना यश आलं नाही असं आत्ता तरी म्हणता येईल असं दिसतंय.
आता या पक्षीय बलाबल पाहता 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी महत्वाचा फॅक्टर ठरलेला वंचित बहुजन आघाडी, त्याचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी ही देखील या निवडणुकीकडे लक्ष दिलं होतं. ते आजारपणातून उठल्यानंतर सक्रिय झाले होते आणि आजारपणातून उठल्यानंतर पहिली सभा त्यांनी देगलूरला घेतली आणि प्रचंड मोठ्या संख्येने जनसमुदाय त्या सभेला उपस्थित होता. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचितचा जसा फटका काँग्रेसला बसला तसा फटका देगलूर विधानसभेमध्ये पडताना दिसत नाही. वंचित पिछाडीवर गेली, काय सांगा?
नक्कीच पिछाडीवर गेली. जर नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाचा इतिहास जर आपण तपासला तर राज्याच्या राजकारणात जे दोन फॅक्टर महत्त्वाचे मानले जातात त्याचा उगम हा नांदेड जिल्ह्याची भूमी आहे असं म्हणतो. MIM असेल किंवा वंचित असेल, या दोन्हींनी आत्तापर्यंत जे काही कमवलं आहे राजकारणात त्याचं मूळ जे आहे ते नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात होतं. MIM मागच्या महापालिकेच्या वेळेस MIM नावाचा पक्ष उदयास आला, एकदम 11 सीट आल्या आणि तो पक्ष महाराष्ट्रात माहीत होण्याला नांदेड हे कारणीभूत ठरलं होतं. तसंच वंचित बाबत बोलता येईल. अशोकराव चव्हाणांचा जो पराभव झाला, धक्कादायक पराभव, म्हणजे केवळ महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशात त्या निकालामुळे आश्चर्य व्यक्त केलं गेलं होतं. तो निकाल घडवून आणण्यात वंचित फॅक्टर सर्वात महत्त्वाचा ठरला होता. त्यामुळे MIM आणि वंचित जेव्हा जेव्हा आपल्या ताकदीपेक्षा जास्त तिथे मिळवतात तेव्हा तेव्हा त्याचा फटका काँग्रेसला बसतो, हे आता वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा हे दोन फॅक्टर गळतात किंवा त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही तेव्हा भाजप आणि काँग्रेस अशी जर सरळ लढत झाली तर कधी काँग्रेस आघाडी ही त्यांच्या भाजपला कधी भारी पडते. याचं कारण असं आहे की काँग्रेसकडे मतदाराचा बेस हा भाजपपेक्षा जास्त आहे, जातीनिहाय जर विचार केला तर. आता या देगलूर बिलोली जर विचार करायचा झाला तर भाजपला फार मोठ्या अशा लिंगायत समाजाकडून होत्या की ठीक आहे, मुस्लिम मतदार, दलित मतदार, दलित मतदार वंचितकडे जाईल काही प्रमाणात, मुस्लिम मतदार पूर्णतः काँग्रेसकडे जाणार हे पहिल्या दिवशीपासून जवळपास निश्चित होतं, त्यात काही फाटाफूट होण्याचा विषय नव्हता. परंतु लिंगायत समाजाची जी मोठ्या प्रमाणावर मतं या मतदारसंघात आहेत ती किमान 70 ते 80% आपल्याला मिळतील असं भाजपाचा शेवटच्या दिवशीपर्यंत दावा होता. परंतु हे निकाल पाहिल्यानंतर हा समाजही भाजपच्या मागे पूर्णतः उभा राहील नाही हे आता आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. म्हणजे आता भाजपला पूर्ण आपल्या राजकारणाचा एकंदर आखणी नव्याने करण्यासाठी मला वाटतं ही नांदेडची पोटनिवडणूक कारणीभूत ठरेल. याचं कारण असं आहे की जर शिवसेना त्यांच्यासोबत होती तेव्हा हिंदुत्ववादी त्यांचा एक मुद्दा होता आणि दोघांची बेरीज जर झाली तर ती कधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बेरजेपेक्षा जास्त होत होती आणि साहजिकच त्यांना यश मिळणं सोपं होत होतं. परंतु भाजपपासून शिवसेना जर मायनस केली तर नांदेड जिल्हा परिषद असेल, नांदेड महानगरपालिका असेल, हे आपण प्रत्येक ठिकाणी अनुभवलं आहे की जेव्हा शिवसेना आणि भाजप एकत्र राहत नाहीत आणि केवळ विरोधात नाही म्हणजे शिवसेना वेगळी झाली नाही तर यावेळेस शिवसेना त्या आघाडीसोबत उघड उघडपणे होती, म्हणजे त्यांची आघाडीच आहे. तर त्या तिघांची बेरीज भाजपला कधीही वरचढ राहणार हे तर आकडेवारी स्पष्ट आहे. जर तिघां यात फक्त एक शंका अशी होती की तिन्ही पक्ष एकत्र मनाने काम करतील का आणि ते मतदान पेटीत ते तिघं एकत्र आघाडी म्हणून त्याचं आपलं मत पारड्यात टाकतील का, ही जी शंका काही लोकांच्या मनात होती ती या निकालांनी पूर्णतः खोटी ठरवली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस या तिघांनीही अतिशय एक दिलाने काम केलं हे आकडेवारीवरून स्पष्ट दिसत आहे.
या निवडणुकीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुळात भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत सुभाष साबणे हे मूळतः शिवसैनिक आहेत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ते भारतीय जनता पार्टीत दाखल झाले. त्याचवेळी ते भावनिक होऊन त्यांनी आवाहन केलं होतं, मी मूळचा शिवसैनिक आहे. त्यानंतर बिलोली, देगलूर आणि कुंडलवाडी या भागात ज्या शिवसैनिकांनी साबणे यांच्या पक्षांतरावर जो रोष व्यक्त केला, कदाचित तो फटका सुभाष साबणे यांना पडला असावा का?
नाही, निश्चितच. पण एक पत्रकार म्हणून मी जेव्हा हे सगळ्या घडामोडी व्हायच्या आधीसुद्धा या गोष्टीचं विश्लेषण केलं होतं आणि माझं आजही मत ते ठाम, आज साबणे पराभूत झाले असले तरी माझं ठाम मत तेच आहे की त्यांच्या दृष्टीने त्यांनी घेतलेली भूमिका ही अतिशय योग्य होती. याचं कारण असं आहे की ते जर यावेळेस निवडणूक लढले नसते आणि त्यांनी जर अंतापूरकरांना तिथे स्वतः निवडून दिलं असतं तर त्यांचं राजकीय पुढचं जे भविष्य होतं ते पूर्णतः संपून गेलं असतं. कारण त्यांनी एकदा अंतापूरकरांना स्वतःच्या हाताने जर त्या पदावर बसवलं तर दुसऱ्या वेळेला त्यांना पुन्हा त्या मतदारसंघात त्यांना पाय रोवायला कुठलंही, आज ठीक आहे पराभूत झाले 50-60 हजार काय मत, परंतु पुन्हा उद्या जेव्हा तिथे निवडणूक लागेल तेव्हा साबणेंना तिथे पुन्हा एखाद्या वेळेस आपल्याला भूमी तयार झालेली उभं राहण्यासाठी. पण त्यांनी जर अंतापूरकरांना स्वतः निवडून आणलं असतं तर त्यांना भविष्यात त्यांचं राजकीय अस्तित्व संपलं असतं. आणि हा प्रश्न जो आहे तो हा थोडासा राज्य पातळीवर विचार करण्यासारखा मुद्दा आहे, तो भविष्यात फार महत्त्वाचा ठरणार आहे. ज्या ज्या ठिकाणी आता निवडणुका लागतील, मागचा जर विचार केला तर प्रत्येक मतदारसंघात हा राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना असा विरोधात लढला गेलेला सामना आहे. जर शिवसैनिक म्हणून जे तिथे उमेदवार होते ते जर आज या आघाडीत सामील झाले आणि त्यांनी जर आपल्या ज्याला आपण पाडलं किंवा ज्याच्याकडून आपण पराभूत झालो त्यांना निवडून आणण्यासाठी जर त्यांनी आपली ताकद मतदानात लावली निवडणुकीत तर भविष्यात त्यांचं स्वतःचं राजकारण त्या ठिकाणी संपणार आहे. म्हणजे हा मुद्दा केवळ या मतदारसंघापुरता नाही, उद्या औरंगाबाद महानगरपालिका लागेल, मुंबई महानगरपालिका लागेल, सगळ्या ठिकाणी हा प्रश्न येणार आहे. जेव्हा जागा वाटपाचा विषय येईल आघाडीमध्ये तेव्हा या अडचणी या तिन्ही पक्षाला समोरे जावं लागणार आहे या अडचणीला. त्या दृष्टीने जर विचार केला तर साबणेंसमोर दुसरा पर्याय नव्हता. जर त्यांनी स्वतः तिथे राहून शिवसेनेत राहून अंतापूरकरांचं काम करून जर त्यांना विजयी करून आणलं असतं तर त्यांच्या स्वतःचं राजकारण हे पूर्णतः संपलं असतं. अंतापूरकरांना पाय रोवण्यासाठी, त्यांना त्यांचं कामकाज दाखवण्यासाठी अजून 3 वर्षाचा कालावधी आहे आणि ज्यांना सुभाष साबणेंनी निवडून आणण्यात मदत केली त्यांनी जर आपलं कार्य तिथे हे योग्यता सिद्ध केली तर साबणेंना उद्या तिथे उभा राहण्यासाठी कुठली भूमिका उरलीच नसती. त्यामुळे साबणेंच्या दृष्टीने जर विचार केला तर त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. भाजपच्या दृष्टीने विचार केला तर भाजपलाही साबणेंशिवाय पर्याय नव्हता, कारण आतापर्यंत ही जागा शिवसेनेकडेच राहिलेली आहे. त्या दृष्टीने भाजपचं या मतदारसंघात तसं काही अस्तित्व नव्हतं. मग भाजपकडे तरी कुठे उमेदवार होता स्वतःचा, त्यांच्याकडेही नव्हता. दोघांनाही पर्याय नव्हता. साबणेंना भाजपशिवाय पर्याय नव्हता आणि भाजपला साबणेंशिवाय पण. त्याच्यामुळे दोघांच्या दृष्टीने विचार केला तर दोघांसाठी ही बाब अपरिहार्य होती. एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही एखादा राजकीय पक्ष म्हणून तुम्ही त्या घटनेकडे बघू शकता की शिवसेना सोडली, पण मी तुम्हाला प्रश्न विचारतो की जर साबणेंनी शिवसेना सोडली नसती तर त्यांनी काय केलं असतं?
त्यांच्या दृष्टीने या प्रश्नाचं उत्तर अतिशय अवघड आहे की ठीक आहे, त्यांचं शिवसेना इतके वर्ष शिवसेनात राहिले, एकदम सोडताना त्यांनाही काही वेदना झाल्या असतील, त्यांनी काही सहजासहजी सोडले नाही, परंतु त्यांच्या राजकीय अस्तित्वाचा जर विचार केला तर त्यांनी अतिशय विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या दोघांच्या दृष्टीने जर बघितलं तर ही एक अपरिहार्य अशी गोष्ट होती, त्यात फारसं लक्ष द्यायची गरज नाही किंवा फार हे करायची गरज नाही. जर राजकारणात कधी कधी पुढचाही विचार करावा लागतो, हा निकाल काही लागला असता तर पुढची निवडणूक जेव्हा येईल तेव्हा साबणेंना नक्कीच तिथे त्या या गोष्टी याच्या निकालाचा फायदा उद्या मिळू शकतो.
अगदी खरं आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये एक महत्त्वाची बाब घडली, ती म्हणजे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा ज्यांचा बालेकिल्ला समजला जातो ते माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी ऐनवेळी आपल्या घरवापसी केलेली आहे. अर्थात काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. भाजपाचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या एकाधिकारशाहीला कंटाळून मी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतो आहे, काँग्रेसमध्ये परत जातो आहे असं त्यांनी प्रतिपादन केलं होतं. भास्करराव पाटील खतगावकरांचा बालेकिल्ला तो समजला जातो, अर्थात हा फायदा काँग्रेसला झाला का?
झाला, निश्चितच झाला. कारण किती नाही म्हणलं तरी भास्करराव पाटलांचा त्या मतदारसंघात स्वतःचा असा एक त्यांना मानणारा वर्ग आहे. ते आत्तापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणातले मोठे नेते होते, खासदार राहिले 3 वेळा, मंत्री राहिलेले आहेत, पण त्यांचं जे खरं प्रेम आहे ते त्या मतदारसंघावर आहे आणि तिथे त्यांना मानणारा वर्ग आहे. आता ते भाजपमध्येच राहिले असते तर त्यांच्या मतदारांनी काय भूमिका घेतली असती हे सांगता येत नाही, परंतु त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो पारंपरिकदृष्ट्या काँग्रेसचाच मतदार आहे. एखाद्या वेळेस जर त्यांनी भाजपमधून जर सांगितलं असतं त्या मतदाराला की तुम्ही भाजपला मतदान करा, तर त्या मतदारांनी कितपत ऐकलं असतं हे सांगणं अवघड आहे. परंतु त्या मतदारांची जी मूळ भूमिका आहे त्या भूमिकेला अनुकूल अशी भास्कररावांची भूमिका आल्यामुळे या दोन्हीचा जो फायदा काँग्रेसला निश्चितच मिळालेला आहे.
अगदी खरं. खऱ्या अर्थाने ही देगलूर बिलोली विधानसभा पोटनिवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे. भारतीय जनता पार्टी जे दावा करत होता की पंढरपूरची पुनरावृत्ती करू, ते आता जवळजवळ फोल ठरल्यागत जमा आहे, कारण 20 फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत, केवळ 10 फेरी शिल्लक आहेत आणि काँग्रेसचे उमेदवार जितेश अंतापूरकर हे 27,000 मतांनी आघाडीवर आहेत. धन्यवाद सर, आम्ही आमच्याशी आपण जोडलात. आम्ही वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहू. केवळ 10 फेऱ्या शिल्लक आहेत. अर्थातच काँग्रेसचे जितेश अंतापूरकर यांचा विजय निश्चित झाला असा समजला जातोय, परंतु शेवटी निकालाचं विश्लेषण शंतनू सरांनी ज्या पद्धतीने केलं ते फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.